हे बोलू नका रे.
दादा, सरकार आताही उदासीन भूमिकेत पाहायला मिळते. सगळ्या सोयऱ्याची आतापर्यंत अंमलबजावणी करताना दिसत नाही. आपला लढा जो आहे तो प्रखर झालेला आहे. प्रत्येक जनमानसाचा आपल्याला पाठिंबा मिळतोय. पुढची आपली रणनीती आता काय राहणार?
नाही, आता तो समाज ठरवल, पण आंदोलनाच्या भूमिकेच्या बद्दल सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊन मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. शेवटच्या माणसाला महाराष्ट्रातल्या आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटू शकत नाही. परंतु 24 तारखेला आता बैठक लावली आम्ही, की पुढची भूमिका दिशा नेमकी काय, आपण काय करायचं. आम्ही 900 एकरवरती सभा घेतोय मोठी, त्याबद्दलचं कुठं काय नियोजन करायचं, आणखीन 8-10 असे विषय, त्यासाठी महाराष्ट्रातले सगळ्या बांधवांना, प्रत्येक गावातल्या बांधवांना आम्ही बोलवलेले, ते सगळे इथे 24 तारखेला.
आणि दुसरं असं आहे, 10%च्या मागणी, 10% जे त्यांनी आरक्षण दिलं होतं याचा कुठं लवलेशही आपण केला नव्हता, मात्र सरकारनं जे आहे ते 10% घोषित केलेलं आहे. याकडे कसे पाहता आपण?
नाही, तेच तर होतंय ना. समाजानं कुठलाही समाज असू द्या, मराठाच नाही, मागणी करायची आणि द्यायची. तसं धनगर बांधवांचा सुद्धा आहे, सगळ्यांचाच हा आरक्षणाच्या बाबतचा विषय. 12 ते 12 बलुतेदारांचा पण तोच विषय. ते वेगळा प्रवर्ग मागतायत, त्यांना दिला जात नाही. ते एक मागितलं की दुसरे देत आहेत. ही निव्वळ फसवणूक आहे, परंतु हे आंदोलन नीट करणार आहे. हो,
निवडणुकीच्या अनुषंगाने कसे पाऊल राहणार आहे आता पुढचं, जर लोकसभा, विधानसभा?
नाही, आता ते समाजाचा विषय, मी समाजाचा मालक नाही, मी मुलगा म्हणून त्यांचं काम करतो. परंतु 24 तारखेला बैठक आहे, बघूयात आता त्यांची इच्छाच आहे मराठ्यांवर अन्याय करायचा, मराठाही ठरवल अन्याय म्हणजे काय, सगळा मराठा
पण आताही द्वेषाने म्हणतात की 400 पारच आमची होणार.
नाही, ते म्हणतील तसं थोडं होत असतं किंवा आम्ही म्हणतो तसं थोडं होत असतं. शेवटी जनतेत भावना काय हे लय महत्त्वाचं असतं. जनतेस आरक्षणाच्या विषयीचा आक्रोश आहे राज्यात. मग धनगर बांधव असो, मराठा बांधव असो, बारा बलुतेदार असो किंवा आदिवासी बांधव असो, हे सगळ्यांचे आक्रोश आहे आरक्षणाच्या बद्दलचा. आणि एवढे ज्वलंत मुद्दे असताना तुम्ही तुमचं जर रेटून नेणार, याला कुठंतरी एक दिवस उत्तर मिळत असतं आणि ते होईल. काय, चल, धन्यवाद.
ओके.